पण महाराष्ट्र सरकारने काहीतरी पुढे येऊन ह्याच्यासाठी केलं पाहिजे, एक मोठी यंत्रणा उभी केली पाहिजे. अनेक वर्ष आपल्याला आठवत असेल की दिशा कमिट्या झाल्या, अनेक रिड्रेसल सिस्टम्स केल्या आपण, पण अजूनही हा सामाजिक प्रश्न सुटत नाही आहे. ह्याचा अर्थ सरकारी योजना, यंत्रणा किंवा वर्दीवरची भीती ही कुठेतरी कमी झाली आहे का? हे वारंवार आज ज्या पद्धतीने पोलिसांवर अटॅक्स होत आहेत, ती कोयता गँग पुण्यामध्ये गडबड करते आहे, खून वाढलेले आहेत, ॲक्सिडेंट्स वाढलेले आहेत, म्हणजे कशाची भीतीच कुणाला राहिली नाही प्रशासनाची का? ज्या पोलिसांचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे, त्या पोलिसांची, त्या वर्दीची भीती नाही राहिली का, अशी एक चिंता ही मनात येते आणि खदखद वाटते. कारण देशामध्ये अनेक गोष्टी घडत असतात. म्हणजे आता पुण्याची घटना झाली किंवा आज नाशिकची घटना झाली. मी एक तुम्हाला कोर म्हणजे फक्त साधारण सांगते की आज संसदेत आम्ही गेलो सगळे, आम्ही कमिटीला भेटलो, आम्ही तोच विचार करत होतो की या सरकारकडून खरं तर अपेक्षा आहे, महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालं, बिहारमध्ये एवढं मॅन्डेट मिळालं, पण तुमच्याच सगळ्या चॅनल्सनी आणि वर्तमानपत्रात आलेली एक बातमी अशी आहे, जे ह्या देशाचं दुर्दैवी वास्तव आहे की बिहारमधल्या ज्यांच्याकडे गृह खातं दिलंय त्यांच्यावरच कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत, त्यांच्यावर खूप गंभीर गुन्ह्याचे आरोप आहेत. त्यामुळे मग माझ्यासारख्या व्यक्तीला, मी लोकप्रतिनिधी आहे, त्याच्याबरोबर एक नागरिकही आहे या देशाची, खरंच हे योग्य आहे का? ज्या व्यक्तीवर इतके मोठे आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, ते सिद्धही झालेले, अशा व्यक्तीला तुम्ही एवढं जर गृह खातं बिहारमध्ये दिलं तर काय मेसेज तुम्ही देशाला पाठवताय? तुम्ही अतिशय चिंताजनक आहे. मी विरोधक म्हणून फक्त टीका करत नाहीये, पण हे अस्वस्थ करणारी परिस्थिती राज्यात आहे, महाराष्ट्रात पण, आणि आज बिहारमध्ये एवढा मोठं यश मिळाल्यावर घेतलेल्या निर्णय.
राम खाडे याच्यावर सुद्धा हल्ला झालेला आहे ताई.
हो, राम खाडेजींचे ते व्हिडिओही आलेले आहेत तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर, सकाळी ही पाहिलेलं आहे मी. म्हणजे हा हल्ला झाला कसा ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे एकतर. आणि ह्या गोष्टी वारंवार, म्हणजे महाराष्ट्रात क्राईम वाढला आहे हा माझा डेटा नाही आहे, हा भारत सरकारचा डेटा आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा, आणि हे डबल इंजिनचं सरकार आहे, म्हणजे त्यांच्याच विचाराचं राज्य केंद्रात असताना भारत सरकारचा होम मिनिस्ट्रीचा डेटा सांगतो की हो, महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे आणि सामाजिक प्रश्न म्हणजे महिलांवरचे अत्याचार असतील, ॲक्सिडेंट्स असतील, होणारे अजून खून असतील किंवा हुंडासारखा एक गंभीर विषय ज्याच्यामुळे आत्महत्या आपल्या लेकी करतायत, हे वाढत चालले, अतिशय चिंताजनक आहे आणि ह्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने पुढे येऊन मोठी योजना राबवलीच पाहिजे.